नमस्कार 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 नमस्कार. मी अंशुमन विचारे या मोबाईल शॉपच्या बाहेर उभा आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल मी ग्राहक म्हणून आलेलो आहे. तर या मोबाईल शॉपच्या दुकानातून मी फोन घेतला आणि तो जरा प्रॉब्लेम झाला थोडासा, पण एनिवे कुणी आहे का?
हो आहे ना,
हा नमस्कार.
आहे आहे ना सर, बोला सर, welcome.
<laughs> Actually तुमच्या दुकानातून परवा मी फोन घेतला, तुम्ही नव्हता, दुसऱ्या कोणीतरी होते.
ओके,
तर थोडा प्रॉब्लेम झालाय, थोडा म्हणजे जास्त नाही, फक्त मधले मधले शब्द ऐकू येत नाही तो.
हा प्रॉब्लेम अंशुमन विचारे नावाच्या माणसाचा आहे. हो, म्हणजे अख्खी हयात या माणसाचे वाक्यांमधले मधले मधले शब्द गेलेले असतात.
वाटेल का बोलतोस तू?
हा हा
वाटेल का बोलतेस? ह्यांच्यावर तिकडे काम करतोय, कळतंय ना? त्यामुळे इतकं वर्ष काम करतो, त्याला काय प्रॉब्लेम नाही. तुला काय वाटतं का बोलतेस तू? ह्याला जायचं काम, ह्याला माहिती आहे सगळं, ह्याला पण सगळं माहिती आहे. वाटेल का बोलतो फालतू काहीतरी
बघ,
वाटेल का बोलतोय तू? वाटेल ते बोलते तू.
हो हो, बघितलं सर, हे सेलिब्रिटी नटांचं ना मला फार आवडतं, लगेच डेमो देतात.
हे बघा, या मोबाईलमुळे खूप प्रॉब्लेम झालेत, मधले मधले शब्द ऐकू येत नाहीये. परवा मित्र मला फोन करून सांगत होता, मी बोरिवली वेस्टला डॉन बॉस्को शाळेजवळ थांबलोय.
ओके
ह्या प्रॉब्लेममुळे काय ऐकू आलं मला? मी बोरी डॉ ठा लो कसं कळणार माणसाला? ह्याच्यात कसं कळणार माणसाला?
सर, सिम्पल आहे, स्वतःचं डोकं लावून जरा अंदाज लावायचा ना सर.
अच्छा, म्हणजे मला डोकं नाहीये.
नाही सर, सूर लक्षात घ्या.
काय बोलताय तुम्ही?
नाही तसं नाही, तुम्ही बोरिवलीत होता, तुमच्या मित्राचा फोन आला की बो डॉ अ, तर सरळ समजून जायचं की बोरिवलीतल्या डॉन बॉस्को शाळेजवळ त्याने तुम्हाला बोलावलंय.
अच्छा, म्हणजे 90,000 या फोनला घातले ते असंच फालतूगिरी समजवण्यासाठी, अंदाज लावण्यासाठी. काय तुम्ही बोलताय कळतंय का तुम्हाला? अक्कल शून्यसारखं बडबडू नका तुम्ही.
सर प्लीज चिडू नका
माझा फोन
सर, तुम्हाला हा तुमचा फोन रिपेअर करायची अत्यंत गरज आहे सर, अत्यंत गरज आहे. आमचे एक्सपर्ट इथे आलेले आहेत, तुमचा फोन लगेचच रिपेअर करून देतील sir.
Please, वाट लागली सगळ्या फोनची. फोन रिपेअर करा माझा.
Okay okay sir, sir don't worry sir.
90,000चा फोन आहे, परवाच घेतलेला मी.
Expert Gaurav More please जरा लवकर या, तुमचा फोन रिपेअर करायचा, फोन द्या बरं.
हा बोला, काय करायचं आहे? एक मिनिट. हा फडकण हे स्प्रे घेऊन काय करतो हा तुमचा एक्सपर्ट?
सर आमचे हे गौरव मोरे फक्त मोबाईलमध्येच एक्सपर्ट नाही आहेत, इतर क्षेत्रात सुद्धा खूप एक्सपर्ट आहेत.
अच्छा, कुठलं चित्र?
हो सर, मधल्या वेळेत ना ते असे सिग्नलवर थांबलेल्या गाड्या पुसतात, त्यात एक्सपर्ट आहेत ते.
हा हा सिग्नलवर थांबलेला गाड्या पुसतो.
मी
Yes sir.
त्या फडकं मारणाऱ्याला माझा 90,000चा फोन तुम्ही रिपेअर करायला दिलात. ए, तुझी लायकी आहे का हा फोन वापरायची? लायकी आहे? हा, ए बघतोस काय रे विजयराजची 11वी कॉपी? ए बघू नकोस, कळलं ना माझ्याकडे?
माहितीये का? फोन, हा फोन 90,000चा फोन आहे, कळलं ना? माहितीये का अँड्रॉइड म्हणजे तरी माहितीये का तुला अँड्रॉइड म्हणजे?
एक्सक्यूज मी, ते नंतर बोलू.
त्याचं स्पेलिंग सांगा ती मला.
मला माहित आहे अँड्रॉइड काय आहे. अरे अँड्रॉइड हा लॉन टेनिसचा सगळ्यात मोठा खेळाडू आहे, अँड्रॉइड आगासी.
ए छपरी, तो आंध्रे आगासी, कळलं ना? अरे ह्याला, अरे मोबाईलचं ज्ञानच नाही या माणसाला, तू कसं काय रिपेअर करणार आहे?
अरे पण मला लॉन टेनिसचं ज्ञान आहे ना.
हा,
एखाद्या क्षेत्रामध्ये माणूस कमी असू शकतो पण दुसऱ्या क्षेत्रामध्ये ब्रिलियंट असू शकतो ना.
येस,
अरे कोणी पडलेला पंच उचलण्यामध्ये ब्रिलियंट असतो, लाईक गौरव मोरे.
वा,
आणि कोणी उचललेला पंच पाडण्यामध्ये एक्सपर्ट असतो, लाईक प्रसाद खांडेकर.
लोकांवर फालतू पंच मारू नका, माझा फोन रिपेअर करा, माझा फोन रिपेअर करा. हे बघा, एक शब्द तरी ऐकू आला पाहिजे मला, एवढं कळत नाही ह्याला.
Okay okay sir, don't worry.
अरे एक शब्द ऐकू येत नाही यार.
Gaurav More phone.
एक मिनिट थांबा, फेका.
अरे फेकून काय, अरे 90,000चा फोन आहे तो.
सर विश्वास ठेवा सर, सर सगळं व्यवस्थित होणार आहे.
हे बघा, तो रिपेअर करतो तोपर्यंत आपण स्किट सोडून काय पंच पुढे मला दिलेलं नाही आहे, त्यामुळे आपण पर्सनल अटॅक परत रिपीट करूया.
<laughs> I don't have any problem sir.
<laughs> मला सांगा मॅडम, तुम्हाला कोणी घेतलं या शोमध्ये?
हा,
घेतलं कोणी शोमध्ये?
हे बघा, इतरांच्या चुकांवर बोलायला मी काही बांधील नाही. आणि इतिहासात घडून गेलेल्या गोष्टींवर हे लोक काही शिकत नसतील तर मी काहीच करू शकत नाही. Come on.
झालेला आहे फोन रिपेअर झालेला आहे.
हा,
क्या बात है
हे घ्या, तुमच्या बॉसला फोन लावला आहे, बोला.
अरे बॉसला कशाला फोन लावला तुम्ही?
अरे बोला ना आता, लावला. अरे बोला ना आता, लावला ना फोन, बोला ना.
अरे यार तुम्ही,
sir, demo sir, demo.
Hello boss, मी बोलतोय. मला सांगा उद्या मीटिंगला किती वाजता येऊ?
साडे.
हां, साडे किती वाजता? हा बॉस, साडे किती वाजता? हॅलो, साडे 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 किती वाजता? हॅलो हॅलो बॉस, साडे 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 किती वाजता? साडे, फक्त साडे ऐकू, बाकी काय ऐकू येत आहे? साडे काय साडे काय करणार माणसाला? साडे फक्त ऐकू येत आहे.
Excuse me sir, this is not fair. तुम्हीच म्हणाला होता की एक तरी शब्द ऐकू आला पाहिजे. आला की नाही एक शब्द ऐकू?
काय साडे? तो चाटू शब्द मी साडे चाटू काय शब्द साडे साडे म्हणून. एक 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 मिनिट, आता ही सई, आता मी तुला प्रश्न विचारतो, मला उत्तर देशील प्लीज? हां, मला सांग, तू उद्या भेटशील मला?
किती वाजता?
साडे. काय अंदाज बांधणार आहे ती? काय अंदाज बांधणार आहे? हे बघा, माझा फोन प्रॉपर रिपेअर पाहिजे, लक्षात ठेवा. मी मारीन तुम्हाला दोघांना, मारीन, लक्षात ठेवा. 90,000चा फोन आहे माझा, 90,000चा.
सर
मी आहे ना, द्या इकडे मोबाईल, इकडे द्या.
हा,
मॅडम आता काय करायचं?
हा, काय करायचं म्हणजे?
नाही नाही,
काय करायचं म्हणजे? माझा ह्याला येतो ना नक्की.
कम ऑन सर, मला माहिती, तुम्ही प्लीज पॅनिक होऊ नका. गौरव मोरे, कम ऑन, फोन इथे ठेवा आणि आपल्या नेहमीच्या पद्धतीने रिपेअर करा.
हा हा ठीक आहे, चालेल.
येस.
कुणी मध्ये यायचं ना?
पर्सनल आहे दोघांचं.
येस.
काय रे शाण्या, एक मिनिट, मी बोलतोय ना मॅडम, याला सांगा मध्ये येऊ नका म्हणून.
कोणाशी बोलताय तुम्ही?
प्लीज सर, मध्ये डिस्टर्ब करू नका please.
ए कोणी मध्ये येणार ना, हा आमच्या दोघांचा मॅटर आहे, याला सांगतो आता बरोबर.
एक मिनिट, हे
रिपेअर होत नाही का? ए शाण्या, इकडे बघ रे, इकडे बघ, तोंड इकडे फिरव. कोण आहे रे तू? कोण आहेस?
एक सेकंड, तुम्ही बोलताय का? रिपेअर करा ना तुम्ही.
तुला बोललो ना मध्ये येऊ नको म्हणून.
सर, सर एक मिनिट please.
एक मिनिट थांबा, तुला बोललो ना मध्ये नको म्हणून.
आपण माझा फोन रिपेअर
मॅटर माझा आहे, मी फिल्टर पाण्याचा डेंजर माणूस आहे, शप्पा सांगतोय.
Sir,
का तमाशा आहे? एक मिनिट, तमाशा आहे, तमाशा आहे.
नाही नाही, ऐका ऐका, मी मी
sir,
मी डेंजर आहे, मी आज शप्पा सांगतोय.
नाही, मी फोन रिपेअर
याला समजवा, समजवा याला.
Gaurav More, yes sir, please, तुम्हाला मी सांगते, प्लीज मध्ये डिस्टर्ब करू नका. तुम्हाला तुमचा फोन हवाय ना?
आई शपथ, अंशुमन विचारसारखा दिसतो म्हणून सोडला तुला मी. दुसरा कोणी असता ना याला मरता.
नाही नाही, असं ना मी
गौरव मोरे, गौरव मोरे प्लीज शांत व्हा आणि कॉन्सन्ट्रेट करा.
अरे हा बघ ना, याला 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 अक्कल, तुला अक्कल नाही का रे?
एक एक सेकंड, ऐका ना.
काय मॅडमला उलट बोलायचं ना, मॅडमला उलट बोला,
नाही काय नाही, मी नाही नाही, मी काय नाही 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 नाही, मी काय करत नाही, ऐका ना, मी काय करत नाही, मी काय करत नाही.
Gaurav More, Gaurav More, this is not fair, come on please.
माझा फोन नाही, मी काय करत नाही.
मॅडमला उलट बोला.
मोबाईल या, तुला शेवटची वॉर्निंग आहे. जर का तू ठीक नाही झालास तर तुझे 100 तुकडे करून मी गटारात फेकून देईन, कळतंय तुला?
तुझ्या बापाचा फोन आहे 100 तुकडे करायला.
काय बोला, काय बोला बापा मॅडमला कोणाचा बापा?
माझे 90,000 नाही, म्हणजे नाही, त्यांना नाही, ऐका ना, मी ऐका ना, माझं 90,000 गेलेत ना, ते उगाच तुकडे करतात.
हे बघ, हे कडक आहे, कडक.
नाही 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 नाही,
परत बोला ना मॅडमला सांगतो तुला बरोबर. हे एक मिनिट थांब, एक मिनिट. काय पाय पडायच्यात? ठीक आहे चल, हा एकदा पडून घे चल.
काय म्हणतोय?
सॉरी बोलतोय, पाय पडायच्यात.
अरे नाही नाही, ठीक आहे,
अरे अरे बघ, ठीक आहे ठीक आहे, ओके चल, माफ केलं.
ठीक आहे, it's okay, it's okay. माफ करूया, माफ करूया.
हा करूया माफ.
येस,
झाला फोन रिपेअर.
ग्रेट सर, तुमचा फोन रिपेअर झालेला आहे. ऐकलं शेवटी त्याने. या सर.
हा असा रिपेअर झाला.
हो सर,
हा झाला रिपेअर.
हो झाला ना सर, घ्या.
असं हे 36 ॲप होते, मध्येच कुठे गेले आता? हे सगळं ब्लँक दिसतंय. 36 ॲप कुठे गेले यातले?
मी मगाशी बोललो ना कोणी मध्ये यायचं नाही, ते ॲप पण गायब झाले.
काय हा काय झालं म्हणजे 36 ॲप कुठे याच्यामध्ये?
सर मला सांगा, असे कुठले ॲप होते यात?
कुठले म्हणजे कुठल्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मी कामाचा स्ट्रेस जाण्यासाठी मी गेम डाउनलोड केले होते, कळलं काय?
कुठला ॲप हवा होता तुम्हाला यातला?
ते गेम कुठे आहेत? गेले सगळे.
काय माणूस आहे यार, शे.
ओ my गॉड, ओके, आता मला कळलं, त्यासाठी तुम्हाला ॲप हवे होते. <laughs> नो प्रॉब्लेम सर, तुमचा हा प्रॉब्लेम मी इझिली सॉल्व्ह करू शकते सर.
गेली इंग्लिश बोल नका, फालतू इंग्लिश होतं दोघांचं.
हो हो सर, द्या फोन द्या. गौरव मोरे, हे घ्या.
अरे टाकू नका रे, अरे अरे नको रे, नको रे, माझा 90,000चा फोन आहे,
कम ऑन यार,
काय झालं,
असं टाकू नका
कॉन्सन्ट्रेट यार.
काय झालं, किती हजारचा रिपेअर कोण करतोय?
काय रे काय रे काय रे तुम्ही करताय
शांत राहायचा. Madam madam catch, madam madam
अरे ऐका रे, काय करताय? अरे काय, अरे अरे नको रे, काय करताय?
madam madam, Jonty Rhodes left left.
ऐका ना, काय कर रे, पाय पडतो, काय करताय, काय करताय?
सर
Thank you, thank you.
काय कुस्ती खेळतोस? काय कुस्ती खेळतोयस? काय करतोयस तू?
हे बघा, तुमच्या फोनमध्ये गेम होते, सगळे गायब झाले, पण आता तुम्ही तुमच्या फोन सोबत असा गेम खेळू शकता. It's okay, normal.
एक मिनिट सर, अजून एक आयडिया आहे.
काय
याचा असा असं गाडी गाडी पण करू शकता सर. आणि मध्येच हे सिग्नलवर येतील ना गाडी पुसायला.
साहेब 20 रुपये दो ना.
20 रुपये तुमच्या आता 90,000 फोनला घातले, तुम्ही फालतूगिरी करताय, गाडी गाडी करताय, कॅच कॅच खेळताय.
20 रुपये देतो.
मला माझा फोन रिपेअर नाही झाला तर मी सगळं जाळून टाकेन, लक्षात ठेवा.
सर तुम्ही ऐका माझं, सर ऐका माझं मोबाईल, ऐका जरा, मोबाईल द्या, मोबाईल
सगळं मी जाळून टाकेन.
एक मिनिट, एक मिनिट.
द्या, मोबाईल द्या.
ओ My God, हा खरंच पुन्हा बंद पडला.
काय
पण नो प्रॉब्लेम सर, माझ्याकडे शेवटचा आणि रामबाण उपाय आहे सर.
माझा फोन
हा फोन पुन्हा पेटी पॅक करून देऊ शकते सर मी तुम्हाला.
नाही दिला तर तुम्हाला दोघांना पेटीत घालून मारेन, लक्षात ठेवा.
कोणाला?
नाही,
पेटीत घालून. ए, मी तुला त्याचा काय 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 चाललंय तुझा?
एक मिनिट, मी तुला भिजून मारेल ना.
माझा फोन रिपेअर झाला पाहिजे. रिपेअर कर फोन माझा.
करूयात ना सर, करूयात. हा तर गौरव मोरे एक्सपर्ट, ही घ्या, तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे.
येस
कॅच.
पकडला. चला आता आपला शेवटचा पर्याय. ओके.
येस, आम्ही आमच्या दोघांची पूर्ण शक्ती लावू सर हा फोन रिपेअर करायला. हा.
ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर.
ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर.
ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर.
ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर. ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर.
ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर.
मला माझा फोन नको.
नाही नाही नाही
नाही,
असं नाही करायचं,
नाही नाही नाही
माझा फोन मी रिपेअर करणार.
असं नाही, नाही, नाही,
असं नाही शकत. नाही नाही नाही
माझा नको आहे मला, नाही
असं नाही करायचं.
असं नाही होऊ शकत.
रिपेअर करायचं आहे मला, नाही रिपेअर करायचं आहे.
एक मिनिट, तो रिपेअर करून दे.
ओ
ओ my God,
आता गेला.
बाबू गे माझा फोन.
ए शिवी नको देऊ, शिवी नको देऊ, शिवी देऊ नको तू मला.
तू त्या फोनची वाटलं उगाच तुमच्याकडे आला मी 90,000चा फोन केला माझा पाडला.
जाऊ दे सर.
आता कसं करू
सर, सर सावरा स्वतःला.
आता, कोणाला सांगू?
कसं झालं म्हणजे कधी झालंय?
काल काल तू कानपा तुझ्या पोर गेला माझा.
बरं मी काय म्हणतो, नातेवाईकांना फोन केलाय? नातेवाईकांना फोन केलाय?
नाही नाही,
लवकर फोन करा तर बॉडी आकडेल करून. ए
सर ऐका सर, शेवटी गीतेत काय लिहिलंय? जीवन नश्वर आहे, आत्मा अमर आहे. सर या फोन मधला आत्मा आता निघून गेलाय सर, पण तुम्हाला सांगते तो आत्मा आहे अजून या सृष्टीत, तो दुसऱ्या एका फोनमध्ये असेल
मग तो द्या मला, मला माझा फोन पाहिजे, मला फोन पाहिजे.
सर. आहे आहे, माझ्याकडच्या एका फोनमध्ये तो आत्मा नक्की असणार आहे. एक्सपर्ट फोन घेऊन या. माझ्याकडे असं एक मॉडेल आहे, मी ते मागवते. तुम्हाला सांगते 1 वर्षाची वॉरंटी आहे विथ ॲडव्हान्स फीचर्स. प्राइस खूपच कमी आहे सर, 1,20,000 फक्त.
अगं अगं बावळट बाई, ह्याला 90,000 घातले, आता 1,20,000 घालू.
हो सर, आता काय
मला नाही जमणार, मला फोन मला परत पाहिजे, मला असाच फोन पाहिजे.
सर, या दुःखातून तुम्हाला बाहेर यावं लागेल ना सर, असं नका करू.
नाही नाही, मला फोन पाहिजे. नाही नाही नाही
मॅडम मला असं वाटतं ना आपण बॉडी घेऊन गेलं पाहिजे हो.
हो बराच वेळ झाला,
बराच वेळ झालाय त्याची आकडेल.
नाही, माझ्या फोनला हात लावून देणार नाही मी, हात लावून देणार
असं
नाही नको नको
नाही.
नाही करता
माझ्या फोन
सर, असं करू नका सर,
येणार सर.
हात लावून देणार नाही,
ऐका ऐका
ऐका माझं, ऐका.
माझ्या फोन हात लावून देणार नाही,
सर,
नाही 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 ऐका माझं.
सर, ऐका नाही, हात लावून देणार नाही मी.
सर ऐका ऐका ऐका, अहो ऐका.